ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत अजित पवार गैरहजर असल्याची चर्चा सुरू आहे. ते आजारी असल्याची माहिती मात्र शरद पवारांनी दिलेली आहे. नाशिकमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी ही माहिती दिली. अजित पवारांची प्रकृती बरी नसल्याचं ते म्हणाले. ऐन प्रचाराच्या धामधुमीत अजित पवार गैरहजर आहेत, ते आजारी असल्याची चर्चा होती, याला शरद पवारांनी दुजोरा दिला.
बारामतीच्या निवडणुकीनंतर अजित पवार आजारी आहे सांगताय, ते बाहेर पडत नाहीये, मोदींची सभा रोड शो होतोय, तिकडेही ते जात नाहीये.
माझ्या मते ते आजारी आहेत, त्यांची खरंच तब्येत ठीक नाही.
ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. अजूनही शेवटचा टप्पा बाकी आहे, मात्र चौथ्या टप्प्यानंतरच अजित पवारांनी प्रचाराकडे पाठ फिरवल्याचं दिसलंय. ते सक्रियपणे प्रचारात दिसत नाहीये. शेवटचं सक्रियपणे शिरूरच्या सांगता सभेत ते अकरा मे रोजी दिसले होते अशी माहिती आपल्या प्र-, प्रतिनिधींनी दिलेली आहे. मात्र त्यानंतर अजित पवार दिसलेच नाहीयेत. आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
महत्त्वाच्या कार्यक्रमांना म्हणजेच पंतप्रधानांचे दिंडोरीतली सभा असेल, त्यानंतर मुंबईतला रोड शो असेल, या ठिकाणीही ते हजर नव्हते. तर वाराणसीत जेव्हा त्यांचा अर्ज भरायचा होता पंतप्रधानांचा, त्या ठिकाणी सुद्धा प्रफुल्ल पटेलांनी हजेरी लावलेली होती. त्यामुळे प्रश्न असा उपस्थित झालेला आहे की चौथा टप्पा संपल्यानंतर अजित पवार गेलेत कुठे, ते सक्रियपणे प्रचारात का दिसत नाहीयेत, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि पक्ष कार्यालयाकडून सुद्धा अधिकृतपणे कोणतीही माहिती देण्यात आलेली नाहीये. तेरा मे रोजीच्या चौथ्या टप्प्यानंतरच अजित पवार प्रचारातनं गायब आहेत. चौदा मेला पंतप्रधानांचा उमेदवारी अर्ज भरतानाही ते हजर नव्हते. थेट पुन्हा एकदा या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याशी आपण बोलूया. अरुण, आत्ता प-, शरद पवारांनी जी माहिती दिली त्यानुसार की ते आजारी आहेत, मात्र अधिकृतपणे त्याबाबत काही कळलेलं आहे का अजित पवारांच्या, अ, पक्ष कार्यालयातून किंवा त्यांच्या स्वीय सहाय्यकांकडून, नेमकं काय?
खरं तर त्यांच्या कुटुंबीय म्हणजे Sharad Pawar हे त्यांचे स्वतःचे काका आहेत आणि कुटुंबाकडून मिळालेली माहिती ही आपल्याला अधिकृत अशी म्हणता येईल. मात्र कार्यालयाला याची माहिती नसणं याविषयी देखील मग आश्चर्य व्यक्त होऊ शकतं, कारण अजित पवारांची एक मोठी टीम आहे, त्यांचे ओ एस डी असतात, त्यांचे पी एस सहाय्यक असतात, त्यांचं स्वतंत्र कार्यालय आहे, त्यांची मीडिया टीम आहे, या कुणालाच कशाचीच कल्पना नाही. हा एक भाग. दुसरं म्हणजे अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना, म्हणजे पुण्यातील कार्यकर्ते असोत किंवा महाराष्ट्रातले अनेक महत्वाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी, त्यांना देखील अजित पवार नेमके कुठे आहेत याविषयीची माहिती नाहीये. त्यामुळे निश्चितपणे हे इथेही संभ्रम निर्माण होतोय. आत्ता तुर्तास आपण शरद पवारांनी सांगितलंय की ते आजारी आहेत, यावरती निश्चितपणे विश्वास ठेवू शकतो, कारण शेवटी पवार बोलतायत हे अगदी खरं असलं तरी देखील अधिकृतपणे याची माहिती त्यांच्या यंत्रणेकडनं येणं आवश्यक आहे, अपेक्षित आहे. आणि त्याशिवाय घटक पक्ष जे आहेत महायुतीचे त्यांना देखील याची पूर्ण कल्पना असणं आवश्यक आहे. त्यांच्याकडून अशा स्वरूपाची माहिती येणं गरजेचं आहे.
हं, हं.
कारण हा केवळ एक चार दिवसातला विषय नाही, तर निवडणुकीच्या काळामधला किंवा अखेरच्या टप्प्यात निवडणूक असतानाचा हा विषय आहे. आणि जसे आपण काही प्रश्न उपस्थित केले किंवा ज्या ज्या गोष्टी समोर आल्या त्यामध्ये की सलग तीन कार्यक्रमांना मोठ्या म्हणजे मोदींचा कालचा मुंबईतला रोड शो असू द्यात, पंतप्रधान मोदींचा अर्ज भरण्याचा कार्यक्रम असू द्यात किंवा दिंडोरीची सभा असू द्यात, त्या कुठेच Ajit Pawar दिसले नाहीत जिथे त्यांनी उपस्थित असणं अपेक्षित होतं किंवा तशी काही घडलेलं आपल्याला दिसलेलं नाहीये.
हं. नक्कीच. नक्कीच, नक्कीच. धन्यवाद अरुण, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. शरद पवारांनी तर अजित पवार आजारी असल्याची माहिती दिलेली आहे, मात्र अधिकृतपणे अजित पवारांच्या पक्ष कार्यालयाकडून कोणतीही माहिती दिली जात नाहीये. दोन महत्त्वाच्या त्यातल्या घडामोडी ते म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रवक्ते आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष या दोघांशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र संपर्क होऊ शकलेला नाही. अधिकृतपणे या संदर्भात त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न हा आमचा सुरूच राहील.